रामकृष्ण हरी, नमस्कार. Vanasptici Olakh ह्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत हार्दिक स्वागत. मित्रांनो, बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल असे मी देवाजवळ प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. Vanasptici Olakh ह्या यूट्यूब चॅनलवरून जंगलामधील वनस्पतींची ओळख, औषधी उपाय, तांत्रिक माहिती असे आपल्या यूट्यूब चॅनलच्याद्वारे तुम्हाला मी घरगुती नुकसे आणि वनस्पतींची माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा, परंपरेनं चालत आलेल्या आपल्या वनस्पतींचा प्रचार आणि प्रसार झाला नाही. पूर्वजांच्या अभ्यासातून अवगत झालेलं ज्ञान मी ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. तर बघा, आज एक वनस्पती इथं तुम्हाला दिसते, तुम्ही ओळखली पण असेल काही लोकांनी. बघा, ही बघा, तिला काय म्हणतात? निर्गुडी. ह्या निर्गुडीचे खूप असे आयुर्वेदिक औषधी उपाय आहेत, ते खूप अशी याची माहिती आहे. तर मी तुम्हाला आज एक साधे सोपे दोन तीन निर्गुडीचे उपाय सांगत आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण बघा. आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक आणि हा व्हिडिओ दुसऱ्यापर्यंत शेअर करा, कारण दुसऱ्याच्या एखाद्याच्या उपयोगी जर आला तर खूप महत्त्वाची त्याला त्याचा आजार नीट होईल, तेवढंच आपल्याला पुण्य लाभेल. तर बघा मित्रांनो, ही आहे निर्गुडी. निर्गुडीचे तुम्हाला सर्वांना माहीत आहे, ह्या आमच्या भागामध्ये ह्या वनस्पतीला निर्गुडी म्हणतात. आपल्या भागामध्ये काय म्हणतात ते कमेंट करून तुम्ही सांगू शकता. तर बघा, इथं हे निर्गुडीचं हे असं मोठं झाड आहे. निर्गुडीचे प्रकार आहे ती, निर्गुडीचे तीन प्रकार आहेत ती. बघा, ही आहे साधी निर्गुडी, एक असते चित्री निर्गुड, तिच्या पानाला अशी कातारी असते, चित्र चित्र असतात, कातारी असते, ती चित्री निर्गुड. ही साधी निर्गुड, एक काळी निर्गुडी, अशा निर्गुडींचे प्रकार आहेत ती. तर बघा, तुम्हाला इथं <clears throat> ही आपली साधी निर्गुड आहे. तर चित्री निर्गुड औषधामध्ये बघा, ही आहे साधी निर्गुडी, ही बघा. तर निर्गुडी, चित्री निर्गुडी औषधासाठी एकदम जबरदस्त आणि पॉवरफुल आहे. म्हणून आपण चित्री निर्गुड जर औषधामध्ये वापरली तर तिचे गुण शंभर टक्के येतील. तर बघा, ह्या निर्गुडीचा मी तुम्हाला आज पहिला उपाय सांगत आहे. पहिला उपाय म्हणजे असा, आपलं जर डोकं दुखत असेल, काही लोकांना खूप डोक्याचा त्रास असतो, अर्ध डोकं दुखतं, अर्ध डोकं दुखणाऱ्यांसाठी, अर्धशीच्या आजाराने त्रस्त असणाऱ्यांसाठी आणि जी माणसं घोरतात त्यांच्यासाठी हा एक जबरदस्त असा उपाय आहे. हा उपाय फक्त मोठ्या माणसाने करायचा आहे, लहान लेकरावर याचा उपाय करायचा नाहीये. तर बघा, अर्धशीचा उपाय आहे. अर्धशीसाठी तुम्ही याची पानं काढायची आहे सकाळी सकाळी लवकर. याची पानं काढून हे चोळून आणि याचा रस काढायचा आहे. आणि ज्या बाजूचं डोकं दुखते, ज्या बाजूची अर्धशिशी दुखते, त्या बाजूच्या नाकामध्ये याचे दोन रसाचे थेंब नाकामध्ये टाकायचे आहे. ती लक्षपूर्वक ऐका, निर्गुडीचे पानं सकाळी तोडून आणा. सकाळी तोडून आणल्याच्या नंतर त्याचा रस काढून दोन थेंब नाकामध्ये टाकल्यानंतर काही सेकंदामध्ये तुमची अर्धशिशी, अर्ध डोकं पूर्णपणे उतरून जातंय, पूर्णपणे बंद होतंय. मरेपर्यंत तुमचं अर्ध डोकं दुखणार नाही, अर्धशिशी होणार नाही. असा हा जबरदस्त हा निरगुडीचा पहिला उपाय. आता दुसरा उपाय असा आहे, तुमचे गुडघे खूप दुखतात, अंग खूप दुखतंय. जर अंग दुखत असेल तर याचं पानं आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून गरम करताना आधी पानं टाकायचे आणि पाण्यामध्ये गरम करून आंघोळीच्या पाण्यामध्ये निरगुडी टाकून तुम्ही जर आंघोळ केली तर तुमचं कधीही अंग दुखणार नाही, अंगदुखी होणार नाही. तुमच्या शरीरावर कुठं सूज आली असेल, हात पाय गुडघा कुठं सूज जर आली असेल तर याचा पाला वाटायचा आहे. याच्यामध्ये वारुळाची माती मिक्स करायची आहे. वारुळाची मातीने याचा पाला वाटून ती पेस्ट तुम्ही सूज आलेल्या जागेवरती संध्याकाळच्या वेळेस बसवायची आहे. जमल्यास त्याच्यामध्ये आंबी हळदसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. तर असा हा उपाय आहे. निरगुडीचा पाला वारुळाची माती वाटून आणि तुम्ही आपल्या सुजेवर लावायचे आहे. तुमची सूज पूर्णपणे वसरून जाईल, सूज पूर्णपणे बरी होऊन जाईल. असा हा निरगुडीचा उपाय आहे बघा. तर त्याचप्रमाणे तुम्हाला जर वात रोग असेल तर कुठलाही वात बरा होण्यासाठी निरगुडीचा खूप असा जबरदस्त पॉवरफुल उपाय आहे. निरगुडीचा काय करायचा आहे, याचा रस काढायचा आहे. निरगुडीचा रस काढायचा आहे. अर्धा चमचा रस तुम्ही रोज सकाळी प्यायचा आहे. बघा, अर्धा चमचा रस प्यायचा आहे. याची पानं वाटून किंवा सेक देऊन याच्या पाल्यानं जिथं जिथं सांधे दुखतात त्या त्या जागी शेक द्यायचा आहे आणि याचा अर्धा चमचा रस प्यायचा आहे. तुमचा कुठलाही प्रकारचा वात पूर्णपणे बरा होईल. सांधेवात असेल, कमरेचा वात असेल, गुडघ्याचा वात असेल तर हा वात पूर्णपणे तुमचा बरा होतोय. तर निरगुडीचा असा हा उपयोग आहे. तर ह्या निरगुडीचा आपण उपयोग करू शकता. बघा, त्याचप्रमाणे निरगुडी बघा अर्ध शिशी अर्ध्या डोक्यासाठी रस नाकामध्ये टाकू शकता. दुसरा उपाय वारुळाची माती आणि याचा पाला वाटून सुजेवर लावू शकता. वातासाठी तुम्ही काय करू शकता, वातासाठी याचा रस पिऊ शकता अर्धा चमचा आणि त्याचप्रमाणे याचा पाला गरम करून वाटू शकता. याची एक पोटली बनवायची आहे. बघा, याची पोटली बनवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, निरगुडीचा पाला, करंज पाला, निरगुडीचा पाला, करंज पाला, निरगुडीचा पाला आणि करंज पाला दोन्ही पाला घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये अद्रक घ्यायचा आहे, लसूण घ्यायचा आहे. अद्रक, लसूण, निरगुडीचा पाला, करंज पाला घ्यायचा आहे आणि घेऊन त्याची साध्या कपड्यामध्ये अशी पोटली तयार करायची, ते बांधायचं आहे, पोटली करायची आहे. पोटली करून तिळाच्या तेल तव्यावर टाकून गरम करायचं आहे. ती पोटली तिळाच्या तेलामध्ये गरम करायची आहे आणि आपल्याला जसे जसे सहन होईल तसा तसा त्या तिळाच्या तेलाने शेक द्यायचा आहे. काय करायचं आहे, तिळाच्या तेलाने त्या सांध्यावरती, त्या गुडघ्यांवरती, वातावरती सेक द्यायचा आहे. असा सेक दिल्यानंतर पूर्णपणे तुमचा अंगदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी हे आजार पूर्णपणे बरे होतात. तर असा हा निरगुडीचा उपयोग आहे. तर बघा, वातावरती तुम्हाला मी पोटली सांगितलेली आहे, याचा रस तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे असे तुम्हाला ह्या निर्गुडीचे उपाय आहे ती. तर याचा मी तुम्हाला एक जबरदस्त असा तांत्रिक उपाय सांगत आहे. बघा, ही भगवान शंकराला प्रिय असणारी ही निर्गुडी आहे. तर ह्या निर्गुडीची मुळी आपल्याला काय करायची आहे, रवी पुष्य नक्षत्रावर किंवा ग्रहण काळामध्ये हिची विधिवत मुळी काढायची आहे. बघा, वनस्पती काढण्याचा एक विधी आहे, तो विधी विधान कसं आहे ते आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. आणि विधिवत रवी पुष्य नक्षत्रावर तुम्ही याची मुळी काढा. मुळी काढून घरी नेऊन त्याची पंचामृतांना स्नान घालून तिची पूजा वगैरे करून आणि पूजा वगैरे करून तुम्ही जर ती मुळी धान्याच्या भंडारामध्ये ठेवली तर तुमच्या घरातलं धान्याचं भंडार कधीही कमी होणार नाही. असा हा एक अनुभवसिद्ध उपाय मी आपल्याला या चॅनलच्या माध्यमाद्वारे आपल्याला सांगितलेला आहे. हा उपाय आपण करू शकता. बघा, याची रविपुष्य नक्षत्रावरती मुळी काढून आणि धान्याच्या भंडारामध्ये ठेवायचे आहे. ठेवल्यानं तुमच्या घरामधलं धान्य कधीही कमी पडणार नाही. असा हा या वनस्पतीचा काय आहे उपाय आहे. अशी ही निर्गुडी अनेक औषधांमध्ये वापरली जाते आणि वातासाठी तर ही रामबाण काम करते. कुठल्याही वातावर बघा, हिचं वातावरचं एक तेल बनवण्याची मी प्रक्रिया सांगतो. तुम्ही तिळाचं तेल घ्या किंवा मोहरीचं तेल घ्या. तिळाचं किंवा मोहरीचं तेल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही निर्गुडीचा पाला टाकायचा आहे. आता एक लिटर तेल घेतलं तर त्याच्यामध्ये थोडासा मुठभर आपल्या हिसाबानुसार घ्या तुम्ही, की एक लिटर तेल घ्या, मी एक लिटरचं सांगतो, एक लिटर तेल घ्या. त्याच्यामध्ये थोडीशी अशी थोडी अशी एवढी एक किंवा एक मुठभर निर्गुडीचा पाला टाका, त्याच्यामध्ये लसूण टाका, त्याच्यामध्ये अद्रक टाका आणि तो मंद गॅस मंद करा किंवा चूल मंद करा. निध्या निध्यानं दमादमानं ते शेकू द्या. शेकल्यानंतर निर्गुडीचे पानं पार काळे पडतील, करपतील. करपल्याच्या नंतर लसूण कांदा करपल्याच्या नंतर ते तेल तुम्ही गाळून घ्यायचं आहे, काचेच्या बाटलीत भरून ठेवायचं आहे आणि ते मणक्याच्या गॅपच्या मालिशसाठी तुम्ही वापरू शकता. बघा, मणक्याच्या गॅपच्या मालिशसाठी, सांधे वात वाताच्या कुठल्याही आजारासाठी, सुजेसाठी ते तेल तुम्ही वापरू शकता. एकदम जबरदस्त पॉवरफुल उपाय आहे. हा उपाय करा. निरगुडीची पानं तिळाच्या तेलामध्ये लसूण, निरगुडीची पानं बघा आणि अद्रक मंद आचेवर शेकून त्याचं तेल तयार करा आणि हे तेल तुम्ही कुठल्याही वातरोगावर वापरू शकता. याच्यामध्ये तुम्ही भारंगी नावाची एक जी वनस्पती आहे ती भारंगीची पानं सुद्धा ॲड करू शकता तेल काढण्यासाठी. एकदम जबरदस्त असा उपाय आहे. ह्या तेलाने कोणताही वात पूर्णपणे बरा होतो.
कमरेचा वात, सायटिका असेल, तुम्ही ते मालिशसाठी वापरू शकता. नोय नोय पॅरेलिससाठी सुद्धा ह्या तेलाने मालिश केली तर चालेल. पॅरेलिससाठी सुद्धा ह्या तेलाचा तुम्ही उपयोग करू शकता. तर अशी ही निर्गुडीची माहिती परंपरेनं चालत आलेली, पूर्वजांच्या अभ्यासातून अवगत झालेली माहिती मी आपल्याला जनहित जनकल्याणासाठी सांगितलेली आहे. आपल्याला जरी काही ह्या निर्गुडीची माहिती असेल तर आपण सुद्धा कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून लोकांना याचा फायदा होईल. चला, असे उपाय मी आपल्यासाठी घेऊन येत राहतोय. तरी तुम्ही हे उपाय वैद्य किंवा तुम्हाला जर कळले नाही, माहीत नसले तर तुम्ही हे उपाय वैद्य किंवा डॉक्टरच्या सल्ल्यानं करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.